स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण आनंदीच असाल. आणि आज आहे संडे. संडेला आम्हाला असते दोघांनाही सुट्टी, तर सुट्टी आहे आणि संकष्टी चतुर्थी सुद्धा आहे. तर म्हटलं चला गणपतीच्या मंदिरामध्ये जे आहे ते जाऊन येऊया, कारण रोजच्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये मंदिरात वगैरे जाणं शक्य होत नाही. कधीतरी असं काहीतरी असलं तर मग आपण जातच असतो. म्हटलं चला ते जाऊनच येऊया. आणि आज एक खास कारण सुद्धा आहे, तर आज मी माझं फर्स्ट जे प्रमोशन आलेलं आहे मला तो सुद्धा व्हिडिओ जो आहे तो बनवणार आहे. तर मग त्याच्यासाठीच म्हटलं थोडं सामान वगैरे घ्यायचं होतं, ते सुद्धा घ्यायला जाणारच आहे. तर व्हिडिओ जो आहे तुम्ही तुम्ही तो कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि संकष्टी आहे तर म्हटलं चला मंदिरात जाऊया आणि तो ब्लॉग सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत पाहा. आणि मी काय काय खरेदी करणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे.
मग इकडे ना गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलो, संकष्टी होती म्हणून, पण बाहेर लॉक वगैरे होतं तर मग आतमध्ये तर काही जाऊ शकलो नाही. मग पुढे निघालो, पुढे आलो रस पिण्यासाठी, कारण मग उपवास होता तर म्हटलं चला थोडीशी एनर्जी येण्यासाठी, कारण फराळाचं वगैरे काही केलेलं नव्हतं तर ते पिलं.
तर आत्ताच आहे ना मी बाजारामधून जाऊन आलेली आहे. तुम्हाला म्हटलं होतं की जो व्हिडिओ आहे तुम्ही घेणार आहे, पण तिथं परंतु खूप गर्दी होती तिथे. मग जो व्हिडिओ आहे तो तिथे घेतला नाही. म्हटलं चला काय काय शॉपिंग मी केलेली आहे, म्हणजे बाजार खरेदीच केलेला आहे तोच केलेला आहे, तर ते तुमच्यासोबत जे आहे मी ते शेअर करणारच आहे. मग मला रेसिपीसाठी मी तुम्हाला म्हटलं की मला प्रमोशन आलेलं आहे रेसिपीचं, तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे त्याच वस्तू घ्यायला गेलते. परंतु मग एका कामासोबत आपले दोन चार काम अजून होतच असतात. मग इकडे जे आहे ते असे जे सोया सॉस वगैरे असतात त्याचे पाकिट घेतले, कारण मला नूडल्स आहेत ते बनवायचे आहेत. नूडल्सचे जे आहे ते प्रमोशन आलेलं आहे, मग ते बनवायला घेतलं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आहे. आणि इकडे जे आहे ते एवढा भाजीपाला मी आणलेला आहे, तुम्ही पाहू शकता खूप सारा भाजीपाला आणलेला आहे. कांदे वगैरे घेतले. इकडे जे आहेत ते बटाटे घेतलेले आहेत एक किलो. आणि इथे लागत होतं नूडल्ससाठी कोबी, तो सुद्धा घेतलेला आहे. आणि इकडे कांद्याची पात नूडल्स मध्ये आपण टाकतच असतो, ऑप्शनल असते, परंतु छान वाटतं. आणि मग ते सुद्धा घेतलेले आहे. भोपळा आणि कोथिंबीर घेतली. आणि कोथिंबीर मध्ये मध्ये दहाला होते, आता परत महाग झाली आणि वीस रुपयाला जोडी जी आहे ती भेटलेली आहे. गाजर घेतले तितके सारे एक किलो. मग हे नूडल्ससाठी सुद्धा गाजर लागतं आणि मग म्हटलं चला एक्स्ट्राचं घेतलं तर मग गाजराचा हलवा आता सीझन आहे तर मग सारखं सारखं आपण बनवतच असतो, म्हणून गाजर सुद्धा घेतलेले आहेत. हिरवी मिरची टोमॅटो घेतले एक किलो. टोमॅटो सुद्धा खूप महाग, चाळीस रुपये किलो. आणि इकडे जे आहे ते वाटाणा घेतलेला आहे अर्धा किलो. अर्धा किलो घेतला, अर्धा किलो वाटाणा घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे माझं घेतलेलं स्टोल. खूप दिवसांचं घ्यायचं होतं स्टोल मला, पण ते काही भेटत नव्हतं मनासारखं, म्हणून अशा प्रकारे जे आहे ते स्टोल घेतलेलं आहे. माझ्याकडे होतं, परंतु ते होतं कॉटनचं आणि ते कॉटनचं स्टोल जे आहे ते लगेच खराब होऊन जातं, म्हणून मग हे घेतलं. हे लवकर खराब सुद्धा होत नाही. एकशे वीस रुपयाला जे आहे स्टोल ते भेटलेलं आहे मला. खूप छान क्वालिटी आहे, कलर सुद्धा लवकर जे आहे ते जाणार नाही. मग असं सर्व जे आहे ते सर्व तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं, कारण व्हिडिओमध्ये बाहेर जे आहे ते गेल्यावर घेताच आलेलं नाहीये. मग हे सर्व जे आहे ते आता भरून ठेवते आणि पुढचं
तर इकडे जे आहे नूडल्स बनवून घेतले.
तर इकडे आहे ना, इकडे मी जे नूडल्सची रेसिपी करणार होते ती तयार झालेली आहे आणि खूप छान लागते हे नूडल्स जे आहेत. घरी होममेडच्या पद्धतीने आपण करतो त्या पद्धतीने अगदी बाहेरच्या मैद्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो, कारण मैदा आपल्यासाठी हानिकारकच आहे. मग ही जी रेसिपी आहे ती मी इन्स्टाला टाकणारच आहे, तर तुम्ही तिथे सुद्धा जाऊन ही रेसिपी जी आहे ती पाहू शकता. कोणतं ब्रँड आहे, कोणत्या ब्रँडचे हे जे नूडल्स आहेत ते तुम्हाला तिथे गेल्यावर तर नक्कीच समजणारच आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच होतं. तर कसा वाटला ब्लॉग, आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.